तब्येत कशी आहे?
व्यवस्थित आहे.
राज्याचे मुख्यमंत्री अंतरवाली सराटीमध्ये उपोषणस्थळी दाखल. मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांच्यात गेली अर्धा तास चर्चा सुरू. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जरांगे पाटील उपोषण सोडणार.
दिसना.
मुख्यमंत्री साहेब, आमचा तुमच्यावर लई विश्वास आहे आणि मला खात्री आहे साहेब, समाजाला आरक्षण तुम्हीच देणार. आपल्या समाजाला तुम्ही विचारात घेतलंय. मुख्यमंत्री साहेब, तुमचं आणि आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचा आभार व्यक्त करतो. साहेब, तुम्ही आम्हाला तीस दिवस मागितले, पण आम्ही मोठ्या मनाने तुम्हाला चाळीस दिवस देतो. पण आमचं हे साखळी उपोषण चालूच राहणार. आणि मला समाजाला विनंती करायची की तुम्ही माझ्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही, मी तुमच्या शब्दाच्या.